कागलमध्ये राष्ट्रवादी व मुश्रीफ फाउंडेशन मार्फत विविध कार्यक्रमांचं आयोजन, भैय्या माने यांची माहिती. कागल येथील शाहू वाचनालय येथे आयोजित राष्ट्रवादी काँग्रेस व मुश्रीफ फाउंडेशन यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये शिवजयंतीनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा लाभ कागल व कागल पंचक्रोशीतील नागरिकांनी, शिवप्रेमींनी घ्यावा असे आवाहन केडीसीसी बँकेचे संचालक व सरसेनापती प्रताप उर्फ भैय्या माने यांनी केलं आहे. प्रारंभी स्वागत प्रवीण काळबर यांनी केलं. यावेळी अजित कांबळे, प्रकाश गाडेकर यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी पुढे बोलताना भैय्या माने म्हणाले की बुधवारी सकाळी नऊ वाजता संभाजी महाराज पुतळ्यापासून भव्य मिरवणुकीला प्रारंभ होईल. तसेच एस टी स्टँड नजीक असणाऱ्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक, फटाक्यांची आतिषबाजी, शिवज्योतीचे जंगी स्वागत असे कार्यक्रम, तसेच रायगडला जेव्हा जाग येते हे महानाट्यसुद्धा शिवप्रेमींच्यासाठी मोफत पाहण्यासाठी ठेवलं आहे. शिवजयंती हा एक उत्सव म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी यामध्ये सहभागी होऊन कार्यक्रम यशस्वी करण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. या बैठकीस चंद्रकांत गवळी, नवल बोते, संजय फराकटे, सुनील माळी, सौरभ पाटील, अशोक जकाते यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, कागल नगरपालिकेचे नगरसेवक, विविध सेवा संस्थेचे पदाधिकारी, मुश्रीफ फाउंडेशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी संजय ठाणेकर यांनी आभार मानलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.